नमस्कार मंडळी, आज आपण अर्थशास्त्राच्या दुनियेत जरा वेगळ्या वाटेने जाणार आहोत. म्हणजे बघा, चंद्रपूर जिल्ह्यातल्या शासकीय आश्रमशाळा देवाडा यातल्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्नपत्रिका तयार झाली आहे आणि आपण त्याच प्रश्नपत्रिकेच्या मदतीने अर्थशास्त्रातले मोठे मोठे सिद्धांत अगदी सोपे करून समजून घेणार आहोत. आणि हो, हे जे सुंदर वारली आणि गोंडी चित्रशैलीचं डिझाईन दिसतंय ना, त्याचं आणि या सगळ्या मार्गदर्शनाचं श्रेय जातं Dr. AMIT NAIK यांना. त्यांचे खरंच खूप खूप आभार. चला तर मग सुरू करूया हे विश्लेषण.
अच्छा, अर्थशास्त्राचा पेपर अनेकांना अवघड वाटतं नाही का? असं वाटतं की नुसते आकडे, ग्राफ्स आणि काय काय किचकट सिद्धांत. पण गंमत अशी आहे की हे सगळं आपल्या रोजच्या जगण्याचं प्रतिबिंब आहे. आपण कळत नकळत जे काही आर्थिक निर्णय घेतो ना, ते याच सिद्धांतांवर आधारलेले असतात. चला, आज आपण परीक्षेच्या प्रश्नांमधूनच बघूया हे जग खरं तर किती इंटरेस्टिंग आहे.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी या विषयाच्या मुळाशी जाऊया. अर्थशास्त्राची ना दोन रूपं आहेत, एक सूक्ष्म आणि दुसरं स्थूल. एक जे अगदी जवळून बघतं आणि दुसरं जे खूप उंचावरून म्हणजे बर्ड्स I view दाखवतं. आता बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय? तर समजा आपण एका झाडाचा अभ्यास करतोय, त्याची पानं, फांद्या, मुळं कशी आहेत हे अगदी बारकाईने पाहतोय. तसंच एखादी व्यक्ती, एखादं कुटुंब किंवा एखादी कंपनी कशी निर्णय घेते याचा अभ्यास म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. आणि याउलट स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय? तर जसं काही ड्रोनने आपण पूर्ण जंगलाचं चित्र घेतो, तसंच देशाचं उत्पन्न, बेरोजगारी, विकास दर यांसारख्या मोठ्या गोष्टींचा अभ्यास. म्हणजे एका डिटेल आहे तर दुसऱ्यात एकंदरीत चित्र. सूक्ष्म अर्थशास्त्रातली एक मस्त संकल्पना आहे सीमांत उपयोगिता. आता हे काय? समजा आपल्याला प्रचंड भूक लागली आहे आणि आपण पिझ्झा खायला बसलो. पहिला स्लाइस खाल्ल्यावर जे समाधान मिळतं, आहा! पण तोच आठवा स्लाइस खाताना तेवढी मजा येते का? नाही ना. तर हे जे प्रत्येक पुढच्या नगातून मिळणारं समाधान कमी कमी होत जातं ना, त्यालाच म्हणतात सीमांत उपयोगिता.
आणि यालाच म्हणतात घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम. आणि ऐका, हा फक्त पुस्तकातला नियम नाहीये हां. आपण जे ऑफर्स बघतो ना, buy one get one, 50% off, यामागे हेच लॉजिक काम करतं. कंपन्यांना बरोबर माहीत असतं की दुसऱ्या वस्तूसाठी आपण पूर्ण किंमत मोजायला तितके उत्सुक नसतो. सगळा या नियमाचा खेळ आहे.
बरं, आता बाजारातल्या दोन मोठ्या ताकदींबद्दल बोलूया. ह्याच दोन गोष्टी आहेत ज्या प्रत्येक वस्तूची किंमत ठरवतात. त्या म्हणजे मागणी आणि पुरवठा. जणू काही एक रस्सी खेचाचा खेळच असतो हा.
हे बघा, हे चित्र या खेळाचे नियमच दाखवते. मागणीचा जो वक्र आहे तो डावीकडून उजवीकडे खाली जातो. का? कारण सोपं आहे, किंमत कमी झाली की आपण जास्त खरेदी करतो. आणि पुरवठ्याचा वक्र तो वर जातो, कारण किंमत वाढली की विक्रेत्यांना जास्त माल विकण्यात जास्त फायदा दिसतो. म्हणजे एक खाली खेचतोय तर दुसरा वर.
मग आता खरा प्रश्न हा की किंमत ठरते कुठे?
तर जिथे हे दोन्ही वक्र एकमेकांना छेदतात ना, तिथे या रस्सीखेचाचा खेळ थांबतो, एक बॅलन्स साधला जातो आणि त्या बिंदूवर जी किंमत असते तिलाच म्हणतात समतोल किंमत. ही अशी किंमत आहे जिथे घेणारा आणि विकणारा दोघेही मोठ्यामोठी खुश असतात.
चला, आता एका वस्तूच्या किमतीवरून आपला मोर्चा थेट देशाच्या तिजोरीकडे वळूया. म्हणजे संपूर्ण देशाची आर्थिक तब्येत कशी मोजतात, त्यासाठी वापरलं जातं राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप. आपण बातम्यांमध्ये नेहमी ऐकतो, GDP वाढला, GDP कमी झाला. तर हा GDP म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर देशाच्या सीमेच्या आत एका वर्षात तयार झालेल्या सगळ्या वस्तू आणि सेवांची एकूण किंमत. पण थांबा, यात एक गोष्ट आहे. हे सगळं उत्पादन करताना मशिनरीची झीज होते, त्याला घसारा म्हणतात. हा घसारा जेव्हा आपण GDPमधून वजा करतो तेव्हा आपल्याला मिळतं NNP, म्हणजे देशाचं खरंखुरं निव्वळ उत्पन्न. हे जरा जास्त अचूक चित्र दाखवतं.
अच्छा, मग हे राष्ट्रीय उत्पन्न मोजतात कसं? त्याची एक पद्धत आहे, उत्पादन पद्धत. यात तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, देशातली सगळी उत्पादन क्षेत्र ओळखायची, शेती, उद्योग, सेवा सगळी. दुसरी स्टेप, प्रत्येक क्षेत्राने कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्याचं मूल्य किती वाढवलं, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन किती केलं हे मोजायचं. आणि तिसरी शेवटची स्टेप, या सगळ्या क्षेत्रांच्या मूल्यवृद्धीची बेरीज करायची. झाली की नाही राष्ट्रीय उत्पन्नाची गणना?
आता बोलूया पैशांबद्दल. पैसा म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेच्या शरीरात खेळणारं रक्त. आणि हे रक्त ज्या रक्तवाहिन्यांमधून फिरतं ते म्हणजे बाजार. यामुळेच तर सगळी अर्थव्यवस्था जिवंत राहते.
या आर्थिक बाजारपेठेत मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक आहे नाणे बाजार आणि दुसरा आहे भांडवल बाजार. नाणे बाजार म्हणजे शॉर्ट टर्म गरजांसाठी, जिथे कमी कालावधीसाठी पैशांची देवाणघेवाण होते. आणि भांडवल बाजार म्हणजे लाँग टर्म, जिथे कंपन्यांना किंवा सरकारला फॅक्टरी उभी करायची आहे, मोठे रस्ते बांधायचेत, अशा मोठ्या कामांसाठी पैसा उभा करता येतो. म्हणजे बघा, एक 100 मीटरची स्प्रिंट आहे तर दुसरा मॅरेथॉन.
आता या दोन्ही बाजारांमध्ये सगळं काही नियमात चालावं यासाठी दोन मोठे रेफरी आहेत. नाणे बाजारावर लक्ष ठेवून आहे आपली भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे RBI आणि भांडवल बाजारावर नजर ठेवते सेबी. या दोघांमुळेच तर गुंतवणूकदारांचा विश्वास टिकून राहतो.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. जेव्हा व्यापार देशाच्या सीमा ओलांडतो तेव्हा त्याला म्हणतात विदेशी व्यापार. आणि यात फक्त दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत, निर्यात आणि आयात.
ही संकल्पना एकदम सोपी आहे. जेव्हा आपण आपल्या देशात बनवलेली वस्तू दुसऱ्या देशाला विकतो, ती झाली निर्यात. यातून आपल्या देशाला परकीय चलन मिळतं. आणि याच्या उलट जेव्हा आपण दुसऱ्या देशाकडून एखादी वस्तू विकत घेतो, ती झाली आयात. साहजिकच देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी निर्यात वाढणं खूप महत्त्वाचं असतं.
महान अर्थतज्ज्ञ जॉन मेनार्ड केन्स एकदा काय म्हणाले होते माहितीये?
ते म्हणाले की अर्थशास्त्राचे नियम वाचायला, समजायला खूप सोपे वाटतात, पण हे सोपे नियम कोट्यावधी लोकांच्या वागण्यावर लागू करणं आणि त्यातून अचूक अंदाज बांधणं हे जगातल्या सगळ्यात कठीण कामांपैकी एक आहे. आणि म्हणूनच खरंच हुशार आणि निष्णात अर्थतज्ज्ञ खूपच कमी सापडतात. तर मग शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आज आपण ज्या गोष्टींबद्दल बोललो, मागणी पुरवठ्याचा खेळ असो, समाधानाचं गणित असो किंवा देशाच्या उत्पन्नाची मोजणी, या सगळ्याचा आपल्या रोजच्या आयुष्यातल्या खरेदी, बचत किंवा गुंतवणुकीच्या निर्णयांवर नेमका काय आणि कसा परिणाम होत असेल, याचा कधी विचार केलाय का?
आजच्या आपल्या या संपूर्ण विश्लेषणाची प्रेरणा होती शासकीय आश्रमशाळा देवाडा इथली प्रश्नपत्रिका. या अशा अनोख्या दृष्टिकोनाबद्दल Dr. AMIT NAIK आणि तिथल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानावेसे वाटतात. खरंच त्यांच्यामुळे अर्थशास्त्राच्या या मूलभूत संकल्पना इतक्या सोप्या करून सांगता आल्या. धन्यवाद.